नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे 7 वाजले होते, आम्ही मंदिरामध्ये आलेलो होतो आणि आज गुरुवार होता, त्यामुळं स्वामींच्या मंदिरात ना खूप गर्दी होती. आरती 6:30ला होते, तर आरती झाली होती, त्यामुळे ना खूप मोठी लाईन होती दर्शनासाठी. आम्ही पण लाईनमध्ये थांबलो आणि आज ना केळी नव्हत्या आणल्यासोबत, तर आज पेढे घेऊन आलो होतो, कारणही तसंच होतं. तर आज माझ्या बहिणीला डिस्चार्ज मिळाला होता हॉस्पिटलमधून, तिला मुलगा झाला आहे, तर त्यासाठीच मग आम्ही इथं स्वामींना पेढे घेऊन आलो होतो. गर्दी खूप होती, दर्शन घेतलं आणि मग जरा वेळ इथं बाहेर बसलो. तर डिलिव्हरी होऊन 5 दिवस झालेले आहेत, पण थोडेसे कॉम्प्लिकेशन असल्यामुळं आणि बाळ ऑब्झर्वेशनमध्ये होतं डॉक्टरांच्या, म्हणून आम्ही कुणीच पेढे वाटले नव्हते. पण मग आज बाळाला घरी सोडले, तर मग आज आम्ही सगळेजण ना पेढे वाटतोय. तर मग मी सगळ्यात आधी स्वामींना पेढे घेऊन आले, तर स्वामींना पेढे वगैरे ठेवले. त्यानंतर छान असं आज दर्शन घेतलं आणि नंतर ना इथं आम्ही आळंदीच्या या गार्डनमध्ये आलो. तर खूप सुंदर असं गार्डन तयार केलं आहे, तर याचं रिनोव्हेशन केलं आहे. आधी इथं खूप सिम्पल असं गार्डन होतं, ते माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये असेलही. तर ना खूप छान अशा लाईटिंग होत्या इथं, पाहायलाच खूप छान वाटत होत्या डोळ्यांना. तर इथं आता तिकीट पण केलं आहे त्यांनी आणि तिकीट पण खूप कमी आहे, म्हणजे फक्त 10 रुपयेच तिकीट आहे पर हेड. तर मग आम्ही इथं तिकीट काढलं, तिकीट काढून आतमध्ये गेलो आणि आतमध्ये पाहिलं तर एवढं सुंदर गार्डन केलं होतं ना, काय सांगू तुम्हाला.
इकडे ये, हे बघ मिकी माऊस आहे, बघ इकडे ये.
वरदला तर असं झालं होतं की कुठं पळू आणि कुठं नाही, तर सगळ्या पाठीमागच्या
वरदला असं झालंय कुठं पळू आणि कुठं नाही. अरे कुठं जायचंय? वरदला एवढी घाई झाली आहे की कुठं जायचं कुठं नाही. त्याला खेळण्यांकडे जायचंय पहिल्यांदा. आणि खूप सुंदर गार्डन झालंय, आधी इथं असं गार्डन नव्हतं, तर मस्त केलंय गार्डन आता. पण आता तिकीट ठेवलंय आणि आधी होतं तेव्हा तिकीट नव्हतं, पण त्यावेळेस खूपच साधं होतं. आता खूप डेव्हलप केलंय इथं गार्डन आणि हे आळंदीमध्ये गार्डन. तर आता स्वामींचं दर्शन घेऊन इकडं आलो आम्ही आणि आता वरदला खेळायचंच होतं. टाईम फक्त 8 वाजेपर्यंत आहे, पण त्याला खेळायचंच आहे. आणि फोटोसाठी सुद्धा छान पॉइंट आहे इथं, फोटोशूट सुद्धा मस्त होऊ शकतं. <laughs>
छान केलंय का?
मस्त केलंय ना?
हेच नाही ते आहे तेच वापरल्यात, पण त्याला डिझाईन वगैरे करून मॉडीफाय, माती परत हे मधलं बनवलं, हे झाड ॲक्रेलिक आणलं इथं पाठीमागे इकडे वडत झाड,
डिझाईन केले आणि ही माती वापरली. कोणतं? हा, हे ॲक्रेलिक आणलं
खाली स्वामी बिमी बनवलं असतं तर भारी वाटलं असतं अजून बरं का याच्यात.
इथं, पण ते याचं नाही अहो,
हा मूर्ती म्हणजे अशी स्वामींची नाही का झाडाखाली
पण ते काय झाड याचं नाही ना, उमराचं नाही आपलं असंच आर्टिफिशियल.
ॲक्रेलिक बनवलं नाही.
तर ना वरदला बऱ्याच दिवसांनी आज आम्ही गार्डनला घेऊन आलेलो होतो. तो बऱ्याच दिवस म्हणतोय की गार्डनला चला, गार्डनला चला, पण ह्या गार्डनचं ना इथं रेनोव्हेशन चालू होतं आणि एक दोन वेळा जाता येता पाहिलं होतं, तर तेव्हा काम चालू होतं.
आता तुम्ही ठरवता का? असू द्या ना 10 तर 10.
तर म्हटलं जेव्हा काम होईल ना तेव्हा आपण या गार्डनमध्ये येऊया. आणि आज ना स्वामींच्या दर्शनाला आलो इकडं मंदिरात, तर मग इथं गार्डनमध्ये पण मग आलो त्याला जरा वेळ घेऊन. आणि टायमिंग खूप थोडासा राहिला आहे, 8 वाजता गार्डन बंद होतं आहे आणि आता 7:30 वाजलेले होते.
वरद आता इथं माती खेळायला लागलाय.
आता फक्त अर्धा तासच वरदला खेळायला भेटेल आणि त्याला खरंच खूप मज्जा येत होती इथं गार्डनमध्ये खेळायला. आणि रात्रीच्या वेळी पण गार्डनमध्ये ना भरपूर गर्दी होती, भरपूर सारे लोक आलेले होते आणि मुलं तर मस्त खेळत होते, सगळे मुलं एन्जॉय करत होते. आणि इथं पहा बापलेकाचं प्रेम, माझा फोटो काढा म्हटलं की 2-3 वेळा सांगायला लागतं तेव्हा कुठं फोटो काढतात. आणि इथं लेकाचं ना फार त्याला म्हणून म्हणून फोटो काढतात की बाळा उभा राहा, बाळा उभा राहा म्हणून त्याचे तिथं उभे राहून फोटो काढत होते. तर मी हे बाकीचं ना पाहत होते. छान होतं गार्डन. आणि इकडं ना ज्येष्ठ नागरिकांना ना बसण्यासाठी पण बनवले, त्यानंतर वॉशरूम वगैरे पण बनवलेलं आहे. आणि ना खूप सुंदर आहे. इथं ना समुद्राची जी रेती असते ती पण खाली गार्डनमध्ये टाकलेली आहे, त्यामुळे मग तर मुलांना खेळायला आवडत होतं.
आणखीनच.
आणि इथं जे टेबल आणि इथं बसायची जी अशी सोय केलेली आहे ना ती तर मला खूपच आवडली. खूप छान असे ना लाकडाचे ठोकळे वाटत होते ते आणि खूप सुंदर असं आहे इथं. त्यानंतर हे जे आहे ना आतमध्ये बसण्याचं हे पण खरंच खूप भारी आहे. इथं ना खूप छान छान असं बसायची सोय केलेली आहे, म्हणजे मुलांना खेळवता खेळवता इथं छान आपला पण आराम होतोय. तर ना इथं फोटोशूट पण खूप छान होऊ शकतं, माहीत नाही इथं परमिशन आहे की नाही, पण ना इथं फोटोशूटला एक नंबर असं गार्डन आहे हे, जे नवीनच झालेलं आहे. तर तुम्ही कधी इकडं आळंदीत आलात तर नक्की या गार्डनमध्ये जा, तर खूप सुंदर असं आहे. आणि रात्रीचं तर लाईटमुळं ते आणखीनच सुंदर दिसतंय गार्डन. आणि खेळणी पण भरपूर आहे, त्यामुळं भरपूर अशी किती गर्दी असली तरी वाटत नाही, सगळ्या मुलांना इथं खेळायला भेटतं. आणि वरदने तर पुरेपूर आनंद घेतला, मनसोक्त असं खेळला. अजून त्याचं मन भरलेलं नव्हतं, पण ना अर्धा तासच होता. त्यानंतर इकडं व्यायामासाठीचे पण आहेत ना ते लावलेले आहेत, तर तिथं व्यायाम पण करू शकतो. तर असं छान असं गार्डन आहे हे. तर इथं ना बरेच जण व्यायाम पण करत होते. त्यानंतर मग मी पण जरा वेळ केलं आणि नंतर टाईम पण झाला होता, त्यामुळं ना तिथले जे गार्ड होते ना ते पण आता सांगत होते की आता टाईम होत चाललेला आहे म्हणून. तर मग आता 8 वाजायला आले होते, म्हणून म्हटलं आता चला घरी जाऊया आपण. पण वरद काही निघायला तयारच नव्हता. कसं तरी त्याला समजवलं की चला आपण परत कधीतरी येऊया ह्या गार्डनमध्ये, आणि मग तो तयार झाला घरी येण्यासाठी. तर खूप सुंदर असं गार्डन आहे. त्यालाच काही मलाच इच्छा होत नव्हती इथून निघायची, असं वाटत होतं की मस्त बराच वेळ इथं बसावं, पण त्याचा टायमिंग असल्यामुळे ना
निघायला लागलं. आणि वरदच्या पप्पाचे काही तिथं वरदचे फोटो काढायचं संपत नव्हतं. जिथं छान स्पॉट दिसेल तिथं लेकाचे फोटो काढत होते. तर घरी आलो आम्ही आणि घरी येऊन बघतोय तर पाणीच आलेलं नव्हतं. मंदिरात जाताना म्हटलं की घरी येतपर्यंत पाणी येईल म्हणून सगळं काही तसंच होतं आणि पाणी नव्हतं. आणि आज स्वयंपाकाला सुद्धा माझ्याकडं पाणी नव्हतं, कारण प्यायचं पाणी 2 दिवस झाले आलंच नव्हतं. तर मग ना म्हटलं आज नुसतंच मसाले भातच करूया. आणि मग आज काय उपवास असून पण आम्हाला मसाले भातच खायला लागणार होता. वरदचा आता उद्या पण पेपर आहे म्हणून वरदना इथं मला विचारत होता. मग मी त्याला लिहायला सांगितलं थोडंसं. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं, मसाले भातच केला होता. आणि असं वरदची ना खूप फरमाईश होती की फ्रूट कस्टर्ड बनवायचं, 2-3 वेळा म्हटलं होता. मग आज फायनल मी बनवलंच फ्रूट कस्टर्ड आणि खूप टेस्टी झालं होतं. लाईट पण गेली होती त्यामुळं ना जास्त थंड झालं नव्हतं, पण टेस्टला ना एक नंबरच झालं होतं. पहिल्यांदाच केलं होतं आणि ह्या उन्हाळ्याचं पहिल्याच फ्रूट कस्टर्ड होतं हे, तर खूप छान झालं होतं. चला तर आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.